नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं खरंच mummy YouTube चॅनलवर.
स्वागत आहे तुमचं Kharat mummy YouTube चॅनेलवर. तर रात्री बाबा आले, गावाला गेलते ना काल.
हा, मी गावाला गेलतो ना, तुला माहिती ना?
हा, मग बापून पप्पाला बाबाला मिस करत होता ना. मग बाबाची आजी कशी आहे बोल बाबा.
मी तर तरी झोपला होता.
कधी झोपला होतास तू? होतास जागीच होतास. तुला कलाकंद आणलं, भत्ता आणला.
तुला कलाकंद आणलं आणि आजीने तुला काय काय दिलं खायला माहिती तुला?
कलाकार म्हणाल नाही खात मी कलाकार.
आजीला काय आणता येते हो?
नाही, आजी म्हणे याला घेऊन जा म्हणे किट्टूला खायला.
हा, आजीला काय द्यावा हा, पेरू आणले.
पेरू आणले होते मस्त. आजीने काय काय दिलं माहिती तुला? कलाकंद दिलं आणून.
आई आजीला आणता येते का हो?
म्हणजे मी आणून दिलं ते, आणून आणलं
हा, आजीला दिलं.
पैसे काय आहे कलाकार?
ते पैसे आजीने दिले ते.
कुठल्या आजीने?
आजीने तो
अच्छा, मला आजी बोलतच नाही तो.
तू आजी नाही का त्याची?
म्हणजे मला कळत ना आजी आजी म्हणताय कधीची, तर काय कोणाला कळणार पण नाही हो.
कशी कळणार नाही?
कसं काय कळणार?
आजी कोण आहे त्याच्यावाली?
मला वाटलं आजी तुमची आई असं बोलताय.
नाही, आजी कोण म्हणतात? कोमल, बबली, विशाल ते आजी म्हणतात.
अच्छा, मला वाटलं
नाही नाही, पण खरंच आहे, खरंच आहे, तो पैसे दिले म्हणून मी गेलो आज.
गाईज
खरंच तुला मान आहे पण
कस काय
खरंच तू खरंच भाग्यवान आहे तू.
गाईज खाली बघा, खाली खाली
आणि
मी कस काय भाग्य.
कॅमेरा कर, बाबा खाली कॅमेरा कर, खाली
मला मला कसं आहे, आज पावसामुळे टेम्पो चालत नाही, काही नाही.
हा,
जमीन.
हा, एक KITTUची गाडी आहे बघा,
पहिली गाडी.
मला आवडली नाही.
हा,
पहिली गाडी, जुनी गाडी, सगळ्यात जुनी गाडी.
आता लोक अख्खं घर फ्लॅट एकट्या बाईने घेतलाय, गाड्या एवढ्या त्या टायमाला कमवून.
आणि मग
पप्पाचा टेम्पोवर एवढं काय होत नाही.
पण अजून पण तुझी साथ आहे, तुझी साथ आहे अजून पण.
माझं बिझनेस जमिनीचं होतं म्हणून ते सगळं काय व्यवस्थित झालंय. आणि त्या जमिनीच्या बिझनेसमध्ये किती दिमाग लावावा लागतो, किती डोकं हे होतं.
मग
आणि मी जाऊन बसते थोडीशी शांत होऊन सोफ्यावर येऊन थकून थाकून, तर कोणी काही चहा देत असेल तर ते पण म्हणत असेल की वाटत असेल की आयता चहा कसायला भेटतोय, पण आयतं काय नाही.
सगळ्याला तोंड द्यावं लागतं.
मला सगळं इतकं टेन्शन आहे मला की पूर्ण घराच्या जबाबदाऱ्या.
आहे तर काय नाही भेटत. पण आज तो मला पैसे दिले होते म्हणून मी जाऊन आलो.
नाही असं नाही, पण मला द्यावाच लागेल ना, सगळ्याला द्यावाच लागेल.
माझ्या गाडीचं गाडी आता पावसामुळे बंद आहे.
आहे बघा आता गाड्याचा काय धंदा बिझनेस थोडं बंदच राहील, ज्याचं बिझनेस बंद राहील त्याचं.
आई आई जर आई जर तुला त्याच्यामधून निघाला होता.
माझ्या केसामधून हा बिझनेस बंद असलं त्याच्यामध्ये काय, आणि मी माझ्या जीवावरच आतापर्यंत करते.
पण तुझं नाव काढलं माझ्या आईने, तुझ्या सासूनी.
हा काय काय बोलला?
हा, म्हणजे मग अनिता कशी आहे?
हा हा हा, मग आणि तर नाही म्हणणार तर काय?
तुला अनिता म्हणते ती, माहिती तुला? हा ना, मग इकडं काय म्हणतात तुला? मॅडम म्हणतात, खरात मम्मी म्हणतात, आहे का नाही?
हा हा, मग आणि त्याच बोलेल ना.
हा,
हा
मी तर एक डोशावरच बसलो.
मग हा हा
म्हणलं बरी आहे ती, मग तिला का घेऊन काऊन नाही आला तू? तर म्हणलं आता ती येईन पुढच्या टायमाला परत.
येईल आता, थोडं बजेट बी कमी होतं आणि सगळं काही व्यवस्थित बघावं लागतं.
बजेट कमी. हा, आणि मी पटकन जाऊन आलो, ते बरं झालं ना.
गाईज कायच्या लोक
हा ना, आता
आणि खर्च कमी आहे,
एवढा प्रेम दाखल तू
खर्च कमी जेवढं रूमचं.
नाही तर मग गाडी घ्यायची, सगळेजण जायचं.
पहिले माझ्या पैसे
आणि गाईज तुम्हाला हे सांगते मी, आता मी तर जास्त मी स्वतःची बडाई कधी करत नाही.
तू झाले.
तू जा रे, किधर जाऊ रे. आ? <laughs> मला स्वतःची बडाई करायला वाटत नाही, पण घरात सगळ्यांना माहिती आहे, नातेवाईकांना माहिती आहे, पूर्ण फॅमिलीला माहिती आहे.
Guys guys
हा,
हा, सगळ्यांना माहिती आहे, असं काही नाही.
guys guys
मी तुम्हाला काही गोष्टी सांगते, काही गोष्टी सांगत पण नाही.
guys
पण खरंच असं वाटतंय आता थकली, आता कोणीतरी माझा बोज सांभाळावा घरामध्ये.
भागे.
आणि मी खरंच थकली, खूप थकली आता काही गोष्टीला. असं वाटतंय आता मी एवढ्यात विशालनं या टायमाला मस्त राशन वगैरे भरून आणलं स्वतःच, तर मला इतकं बरं वाटलं की म्हणजे खूप बरं वाटलं, हातभार लागायला.
हा, या टायमाला आणलं त्याने. म्हणजे हातभार लागलं सारखं होतं.
मी म्हणजे हे बघा, त्याचा संसार आहे, मी माझ्याकडून जोपर्यंत होईल मी तोपर्यंत सगळं करणार.
गाईट
हा.
जे काय त्याची बॅलन्स ते जमा करेल तो नंतर, पण
गाईट गाईट
हा.
माझं घर चालवणं हे माझं आईबापाचं कर्तव्य.
गाईट.
जोपर्यंत हातपाय चालतात ना तोपर्यंत आईबापाचंच कर्तव्य असते.
बरोबर आहे. हा, बोल बोल, तू काय?
आणि हा बोल बोल, हा बोल.
हा, बोल.
काय ते लोक लई कमेंट टाकाल तुम्हाला, तुम्ही अच्छा तर मग एवढं कमेंट टाकाल तुम्हाला.
काय?
तुम्ही कालच्या ब्लॉकमध्ये कमी कमेंट होते, आता ह्या ब्लॉकमध्ये जास्त कमेंट करा.
जास्त कमेंट करा.
हा तो कमेंट वाचतोय माझ्या बरोबर, सगळे टीव्ही मध्ये सगळे कळतंय, तो एक दोन कॉन्टॅक्ट करतोय तो.
हा, कमेंट त्याला लय वाचता येते आता.
आई हा सगळ्यात पहिले बोले ना,
हा. <laughs> म्हणजे तो काय वाचतो माहिती का? किती कमेंट आले ते पाहतो वरती.
वरती पाहतोय आकडा, तो लय हुशार आहे, तुम्हाला माहित नाही.
<laughs>
टीव्हीचं चालू केलं का पहिलं वरतीच असतंय. मग मी म्हणते अरे 16 आल्या, 17 आल्या, 20 आल्या, 25 आल्या.
हा.
मग ते बोलते आई थोड्याच आल्या. मग थांब गाईजला, त्याच्यामुळे तुम्हाला बोलतोय थोड्या जरा कमी आल्या, जरा जास्त.
हा. थोडं चालले ना रे KITTU? हा, पाहिलं का?
<laughs> तर माझं बाळ लय गुणाचं आहे. तर माझं आता सगळं काही व्यवस्थितच आहे, काही नाही कामं आणि
होते दिवस मागचे ते आता विसरून जावा.
झालं सगळं आता व्यवस्थित झालंय, काही नाही, थोडंफार असतं. आणि माझं बिझनेस असं आहे की लय टेन्शन असतं त्या बिझनेसमध्ये. आणि जेवढे त्या टायमाला जर मी फिरले असते, पोराचं शिक्षण नसतं केलं, त्या टायमाला उडवले असते, तर मी आज ते थोड्या रूम बनवून ठेवल्यात.
हा.
आज पाऊस असो, काम नसो, आपलं बिझनेस चालू ना चालू, पण ते रूमचं रेंट येते तर त्याच्यावर आपलं घर वगैरे व्यवस्थित चालतं.
असो नसो काय असो.
नाहीतर काम आज आहे ना उद्या नाही, आपलं बिझनेस असं असतं.
नाही, येथे झाकण खोलून दे
हा.
हा राजा थांब राजा.
मला, येथे झाकण खोलून दे.
हा तर पप्पाचं काय टेम्पो आहे, पप्पाचा टेम्पो हा आता 5 महिने झाले बंद आहे.
आणि आता 4-5 महिने झाले बंद आहे टेम्पो.
तर एकटीवरच घर सगळं काही बघावं लागतं.
सगळं लोड तुझ्यावरच आलेलं आहे.
मागं आता पहिल्यापासूनच आलेला आहे, तर थोडंसं भाजीपाला वगैरे पप्पा आणायचे, पण आता ते पण बंद आहे सर.
हा.
म्हणजे रोजचं तर 500-1000 तर घरात लागतातच आमच्या, रोज 1000 म्हणजे लागतातच दिवसाला.
रोज लागतो ते.
राशन असताना पूर्ण तरी पण तेवढे लागतात, काही ना काही
दोन्ही
अरे
असतंच.
झालं ना,
हा आता तरी पाहुणे आमचे कमी झालेत, भरपूर कमी झालेत.
मग मागायच एवढे झाले.
जेवण आ पोरी यायल्यात.
अरे आई, हे खोलून झाकण खोलून दे.
हा दादा तू जा आता पप्पा मम्मीकडे बरं. हा पप्पा मम्मीकडे जा. आणि मला कधीचा बोलतोय की काय हे चल इकडे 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 थांबा, हा. चल इकडे, तुला काही करून देते. चल जा पप्पा मम्मीकडे जा. हा जा पप्पा मम्मी जा, जा तिकडे जा, जा शोना. हा जा, हा जा. तर सगळ्याच्या कमेंट अशा होत्या की काही येतात आम्हाला मायराचं विशालचं लग्न झालंय का, तर काही गोष्टी काय आहेत त्या तुम्हाला माहिती आहे.
हा, त्यांचे येतच तर काय.
आम्ही तुम्हाला लपवायला आम्हाला पण आवडत नाही खरंच, पण काही गोष्टी लपवावं लागल्यात आम्हाला. तर पण तरी पण लपवलं नाही जास्त, थोडं थोडं आम्ही तुम्ही कमेंटही केली का का हो खरात मम्मी त्यांचं लग्न झालं तर मी त्या कमेंटचं काहीच उत्तर देत नाही.
हो बोलत नाही, नाही पण नाही बोलत मी, गप राहते ते हे करून.
हां.
मला माहिती आहे तुमची कमेंट खरी आहे आणि तुमचा तुम्हाला हक्क आहे प्रश्न उत्तर विचारण्याचा, तर मी त्या टायमाला शांत बसत असते, पण लवकरच माहीत पडेल तुम्हाला.
प्रश्न विचारायचा.
तसं आपण काही हे करत नाही. तर मागच्या टायमाला सगळं काही आपण दाखवलेलंच आहे, पूर्ण आहे आपल्याकडे. आपण काही ब्लॉक वगैरे घेतले नाही, पण आहे सगळं व्यवस्थित.
आहे, दाखवू दाखवू पण परत.
हां, दाखवू तुम्हाला आम्ही व्यवस्थित सगळं दाखवू, असं काही नाही. तर चला मग आता जाते ऑफिसला. का हो, साडी बरी का? का नको घालू?
साडी बरी ना, चांगली राहू दे.
चांगली लय दिवसानंतर घालते, पण मला लयच हे होत आहे.
हां.
हलकी भरपूर आहे.
वजनाला हलकी ना.
हा, वजनाला हलकी.
वजनाला हलकी ना. मग.
तर हे बघा जसं हे झालं, हात लय जाड वाटतात ना हो. मला हात लय जाड, शिवलेस ब्लाऊज आहे ना, कधी घालायचं पण ते
हा, मग आता कधी घालायचे कपडे? मग त्यांनी शिवून ठेवायचं आणि काय फायदा आहे मग तो घालायचं असतं ते.
हा? पण हलकी भरपूर आहे, पण मला कसं वाटतं माहितीये का, आता जीवाला जड असं व्हायना ना.
हां. मग वजन नाही दिसावलं ना.
नाही ना, पण पाण्या पावसाचं वाटलं चला पण घालते आता.
हां. हां, बरं आहे, राहू दे.
बरी आहे ना, चालेल मग चला, काय नाही.
राहू दे, चांगली.
चला मग आता जातो. तर आता तिकडे आले असतील आमचे शिरळी गिलक भरपूर आलेत, आता तिकडे पाहावं लागेल, लक्षच नाही.
तिकडे आता 15 दिवस झाले तिकडे गेलो नाही.
हा ना, मागे बबलीकडे आम्ही गणपतीच्या टायमाला सगळी मज्जा केली सगळ्यांनी, आणि थोडंसं याच्यामुळं झालंय टेन्शन. आता ते टेन्शन मी काय करावं आणि काय नाही, मला तर काहीच कळत नाही कुठून सुरुवात करावा आणि काय करावा.
<laughs>
कारण त्यांना झालंयच माझ्या पोरीला तसं की थोडंसं काही आपण त्यांच्यावर नको यायला बाबा, थोडंसं या घरामध्ये काही झालं की सगळं त्यांच्यावर येतोय.
हा.
त्याच्यामुळे त्या म्हणतात तुमच्यापासून आम्हाला लय लांब राहू द्या आणि आम्हाला जगू द्या, असं बोलतात. कारण त्यांचं पण खरं आहे, त्यांना लय विचारायला कोणाची जळण कुठं काढल्या गेलेली.
खरं आहे ना त्यांचं.
हा, माझ्यावर जळण असन की माझ्या बिझनेसमध्ये मी पुढं जायचे त्या टायमाला, काही माझ्या पोरीवर असेल, काय होतं मला माहीत नाही कोणाचं काय असेल ते. तर ते झालेलं आहे थोडंसं, त्याच्यामुळे त्याला वाटतं की आता पण तसं नको व्हायला, त्याच्यामुळे आम्हाला लांब राहू द्या तुमच्या परिवारापासून.
हा.
पण तसं नाही ना, आईबापाला कसं वाटतं, किती त्रास होतो ह्या गोष्टीचा.
रात्रंदिवस त्यांचं ध्यान येतं.
मग असं नाही ना. चला मग आता निघतो.
आज फोन नाही आला, सकाळी येईन, मग सकाळी नाही आला, संध्याकाळी येईन.
हा जाऊ द्या, तसं काय नाही, आपण नाही सांगायचं, सगळं व्यवस्थित आहे, सगळं व्यवस्थित आहे.
हा ना. जाऊ दे.
तर चला भेटू ऑफिसमध्ये. चला तर ऑफिसला जाऊ, चला ऑफिसला जाऊ.
हां. तू साडी काऊन काढली?
अहो मला ना इथं खांदा इतका दुखत होता ना ते पिनाने, आणि ते फिटिंग ब्लाऊज होतं, थोडंसं फिटिंग झालं
हां.
आणि बाबांनी त्या चेंडू बाबूला डोनट त्या भत्ता
असं पार. आणि चला, आणि लयच हे झालं होतं का दादा.
आता हा माग लागलाय.
आणि माझ्या बाळ भत्ता खाणार तिथे गेल्यावर, हा भत्ता खाणार तिकडे जाऊन.
ये पॅक करना.
तर दादा थांबणार आहे. काय केलं माहिती का, ह्यो खांदा कोणा कोणाचा दुखतोय तुम्ही मला कमेंट करून खरंच सांगा. साडीच्या पिनामुळं मला एकटीला पिन काय लावता येत नाही बरोबर, आणि ते फिटिंग ब्लाऊज झालं, इतका खांदा ना आता इतकं रिलॅक्स झालंय. चला, आणि हा माग लागलाय त्याच्या पुढे, तिकडं आवरू का साडी आवरू. हा, आणि एवढा कंटिन्यू पाऊस आहे, थोडा उघडलाय. चला चला लवकर बस, चला चला.
चला मग, चला आता.
बाय खायचं बघला म्हणून गाडी स्टार्ट झाली.
काय खाली बघितलं, वर पाय ठेवायला लागला त्यांनी, तेव्हा गाडी स्टार्ट झाली म्हणतो.
काय झालं? हा, आता किती दिवस झाले ना गाडीच बाहेर काढली नाही म्हणून.
आणि ते किती झाले गावाला गेलो तर ती गाडी बंदच होती, तेव्हा परत बंद झाली.
विशाल बाहेर गेला नाही कुठे. अय्या <laughs> चला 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 लवकर. हा
चल.
तो थांबा, काय बनवतोय KITTU दादा?
मला बर्थडे पहिला आहे.
काय वाटतंय तुला सांग बरं?
मला वाटतंय कोकाच्या केसाला हात लावून अजून तो थोडासा त्याच्या मी अभ्यास करायला येऊ.
कोकाचे
कोकोच्या डोक्याला हात लावायचा ना अभ्यास करायचा आहे.
म्हणजे त्याने टकला केलं ना तर त्याला टकला हात लावून यायचं म्हणतो.
अच्छा,
असंच करायचं का?
हा सर.
जाओ तुम्ही किट्टूला घेऊन कोकोकडं.
ठीक आहे, ठीक आहे सगळं हसेल बाबा.
चालतो का?
हां जा मग तुम्ही. हां जा तुम्ही दोघं.
आईला घ्यायचं का नाही?
आई बाबा फोन मध्ये लिहिलेली पावडर आहे. आपण चलू.
तुम्ही दोघं जायचं, मी फोनमध्ये रील पाहतो र. आणि मी एकटी कशी रील पाहू रे दादा इथे? बरं थांब थांब, चल तू एक काम कर, पप्पा मम्मी बाहेर गेलेत ना, ते येतील आता लगेच.
हा,
मार्केटला गेलेत ना ते, तर ते येतील मग आपण सगळेच जाऊ.
ते मार्केटला गेलेली,
काय आणायला?
ते गेलेत काहीतरी आणायला मम्मीला
स्पेशल गिफ्ट आणायला दिले.
स्पेशल गिफ्ट.
गिफ्ट आणायला गेली,
हां तुला स्पेशल गिफ्ट.
स्पेशल गिफ्ट आणायला गेली.
केकच नाही कट करलं मला.
काय
माझा बर्थडे आला तरी पण केकच नाही कट करलं.
बड्डे आलाय तरी सगळे कट करणार बाबा तुझे केक.
नाही आता बर्थडे आला तुझा, पण केक करणार केक.
किती जण कट करणार?
सगळ्या लोकांसाठी मी एक खुर्ची बनवली आहे, केक बनवली.
एक
सगळ्याला खुर्च्या बनवल्यात बघा असं पाया बसायला.
म्हणजे हॉटेल बनवलं का तू?
हां कोण?
हा गोल गोल फिरून बाबा बाबा पण
सगळे बसणार, आत्या मामे अजून आत्या बसल KITTU
ऐसे ना बाबा. इथं मम्मी मामा बसलेली टाटू, इथं कोको
आणि प्रीतम मामा.
आणि आता
आट्टू तरी काही शीट नाही.
शीटच नाही, शीट आणावं लागते शीट आणावं लागेल बाबा.
अजून आणावं लागणार आपल्याला सीट.
जे ज्या साईडला लावायच्या
हे सगळ्या साईडला लावून देऊ आहे ना?
असा
हा
आता हे सगळं साईडला लावणार आहे.
हा ना, शीट वाचली ना बाबा, माझ्या बाळाला टेन्शन झालं.
आता सीट आणलं ना आपल्याला.
शीट आणावं लागते ना बाबा अजून.
नाही तू टेबलवर बस, एक सीट राहील.
हा तू टेबल बस.
नाही बोल ना.
अय त्याचाच बड्डे तो कसं काय राहील?
तुझा बर्थडे आहे ना, मग आता केक तिथं कापायला लागला तर याला खुर्ची कशाला?
नाही ना, तो मेन शीटवर बसेल तिथल्या का राजा?
या या सीटवर बसेल मोठ्या त्या सीटवर,
हा मोठ्या शीटवर, हा आईच्या शीटवर.
नको, या सीटवर बसायला.
बरं चल,
बर त्या सीटवर बस.
बरं ह्या सगळ्यामध्ये बसायचं ना हो त्याला केक कट करायला.
पण कोकोला पहिले घ्यायचं ना तुझं.
केक त्याच्या कोको त्याच्या मांडीवर बसेल का दादा?
कोको तुझ्या मांडीवर बसेल ना,
हा बसल.
हां
काय करून दे, ते पण खाऊ घालून दे.
त्याला खाऊ घालेल ना.
मग केक पण खाऊ घालणार माझं बाळ.
बस तो एवढा केक नाही खात, मोठा वाला घास नाही खात, फक्त छोटा वालाच खातो.
हा लय छोटे छोटे खाते बाळा, अजून लय लहान बाळ आहे ते.
ते लहान बाळ आहे ते अजून,
अजून जेवण केलेलं नाही.
जेवण करतो पण तो
हा मी तरी मोबाईल पाहूनच जेवण करतो.
तुझ्या एवढं होती त्याला.
नाही मोबाईल नाही पाहतो
मोबाईल पाहून ना बाळा असंच करतो.
मी पाहतो मोबाईल. मी
हा तू मोबाईल पाहूनच जेवण करतो.
तो. तुला काय, तुला कळत नाही तुला हुशार आहे.
मोठा झालाय तो आता बड्डे.
माझा बर्थडे आहे ना, तुला माहित नाही आहे काय?
अरे आम्हाला माहिती आहे.
<laughs> चला
चला मग आपण जाऊ
ये शाम मस्तानी मदहोश किए जाए, मुझे दूर कोई खींचे, तेरी ओर ले जाए. ये शाम मस्तानी, तुम बिन जाने बिन पहचाने, मेरे हृदय से लगाया, पर तूने मेरे प्यार के बदले में मुझको ये दिन दिखलाया. जैसी बिरहा की रुत मैंने काटी, तड़प तड़प के जले मन तेरा, किसी के मिलन को अनामिका तू भी तरसे.
माझ्या पप्पाला बोलव. माझ्या बोलता.
चला बाई इकल्या. तेरी भीगी भीगी सी, या इकडे. तेरी भीगी भीगी सी पलकों की साए. लाईट गेली दादा रे, दादा लाईट गेली रे. आई गाणं बोलते अशीच. सगळ्या खुर्च्या बाहेर ठेवल्यात. सोन्या, म्हटलं आई गाणं बोलत बसली होती. ये शाम मस्तानी मदहोश किए जाए, मुझे दूर कोई खींचे, तेरी ओर ले जाए.
धर.
अजून कुठलं बोलू बाई गाणं? आता कुठलं गाणं बोलू? लाईट गेली सोन्या रे. कुठलं गाणं बोलू बरं? हा? कौन सुनेगा किसको सुनाए.
बंद कर लाईट.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
नको बोलू गाणं. कौन सुनेगा किसको सुनाए, इसलिए चुप रहते हैं.
बोल लावताना नका बोलू.
अपने हमसे रूठ न जाए, अपने हमसे रूठ न जाए, इसलिए चुप रहते हैं. बस झालं का?
हा.
आ? <laughs> बाळाला काहीच नव्हतं म्हणून गाणं बोलत बसली. बाळा खेळत होतं. बाळाला हे गाणं नाही आवडलं ना? कौन सुनेगा किसको सुनाए, इससे हे बोलू का?
येस.
कसं हे? तुम्हें और को तुम बिन जाऊ कहा, तुम बिन जाऊ कहा? आता कुठलं बोलू सांग. चलते चलते मेरे गीत याद रखना, कभी अलविदा ना तुझ्या रे, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना रहना.
मेरी मामा बद्दल तू जा रे. डबल करा.
मग मी तुला नाव काढून देते.
आई, पेन कुठे आहे?
पेन आता आता चालून दाखवू.
चालून दाखव.
आता तो सगळीकडे आपलं घर रंगवलं, इथं पण रंगवतो का? आ
बघू ना मला.
हा, अख्खे पेन इथं पण नाही ठेवत, माझ्या पर्समध्ये पण नाही ठेवत. कामाला पेन लागतात तर पेनच नसतोय माझ्याकडं, कधीच नसतोय. कारण की काढून अख्खं.
कुठे लिखत नाही, तुम्हाला खोटं बोलतेय.
काय खोटं बोलले दादा मी?
लिखत नाही पेन.
या मग लिखत नाही तर मी तुला लिखणारा देऊ का? अख्ख्या दिवाल खराब व्हायला. हं?
नाही.
लिखणारा देऊ?
हा.
अच्छा. आणि KITTU काय म्हणतो माहिती आहे का मला? ऊन कधी पडणार आहे? आता अंधार झालाय, 8 वाजलेत आम्हाला, 7 7:30 वाजलेत, 7:45.
अंधार कधी पडणार आहे?
आणि आता बोर झाला खेळून खेळून कधीचा.
का ऊन कधी पडेल आता?
हा, पहिल्याने याला सवय होती ना, आता सवय मोडली याची इकडे यायची, तर आज बोर झालाय.
सकाळी पडेल ऊन.
दादा तू बोर झाला ना?
हम्म.
हा. <laughs> आता बोलतोय चल लवकर चल लवकर.
आणि ऊन कधी कडन मग?
कस आता कशी येणार दादा मी लवकर?
ऊन कधी पडन म्हणतो?
थांब ना. हं? जाऊ ना आपण थोडं हे होऊ दे. मम्मी पण बाहेर गेलेली. मम्मी ते घरी असते तर मी तुला घेऊनच नसते आली, पण ते बाहेर गेलते ना, म्हणून मला तुला घेऊन यावं लागलं दादा.
हा.
समजलं का?
खूप बोर होते ते पण.
तुला बोर होतंय आता?
हे बघा की गेम काढली.
बोर कशा नव्हते माहितीये का? बॉल घेऊन बाहेर खेळा म्हणतोय. आता पाऊस पाण्याचं चिखलाचं कसं खेळणार बरं?
आता चिखल आहे सगळा तिकडे बाहेर.
बाबा कसा खेळणार सांगा ना. त्याच्यामुळे बोर होते. नाही तर इथं आल्यावर त्याची लय मज्जा असती.
हा.
कधीचाच बोर झालाय तो. खेळ इथं आतमध्येच खेळ. हा बॉल घ्या.
तो बॉल घे, कुठे तो?
घ्या, येऊ का इकडे बॉल आहे दादा?
तो तिकडे तिकडे.
आता रुसून बसला, रुसला नाही का ना बाई रुसू ग?
नाही, रुसत नाही तो.
मी लुटला थोडी आहे.
नाही रुसला, खेळत आहे का माझा राजा?
इथे खेळतोय.
रुसला नाही का माझा सोन्याचा तुकडा? लयच गोड आहे ना बाई. एवढं कसं गोड असेल बाई माझा बाळ? लय गोड आहे रे माझा.
तो रडत नाही.
माझ्या पायावर घुसलं शेप.
हा.
काढून दाखव. हे बघा काढला.
अरे हा रे.
एवढं गोड राजा माझा.
हा.
चला थोडं 5-10 मिनिटांनी निघू आपण. हा शोना, 10 मिनिटांनी निघू. पाऊस बी थोडा थांबलाय आता. जाऊ, थोडे काम राहिले, एक दोन पेपरवर थोडं साईन करायची ते बाकी, त्याच्यामुळं थांबलो.
ते लोक कधी येतील मग आता?
हा येते ना, 8-10 15 मिनटं 20 मिनटं बोलले.
चेंडू बाऊ, चेंडू बाऊ.
तर मायरांना विशाल थोडे बाहेर गेलते, तुम्हाला नाही का बोलले मी विशाल किट्टूला म्हणून बाहेर घेऊन चालले.
हा.
तर आली, तिनं डाळ भात पण टाकला. तिला बरं नव्हतं, तब्येत थोडीशी कंबर वगैरे दुखत होती, तर मी सांगितलं जातो. तर आज रविवार, मला माहित नाही तिला.
हा ना, गेलो हॉस्पिटलमध्ये पण हॉस्पिटल खोलले होते पण ना डॉक्टरच नव्हते तिथं.
कपडे घालणे. मला मला म्हणते का हो मम्मी, तुम्ही तर मला सांगायचं, तुम्ही तर मला सांगायचं की आज हे आहे, संडे आहे, रविवार.
भरपूर 2-3 हॉस्पिटलमध्ये गेले. मला ते बोलते की मम्मी नाही बोलली आपल्या घरी संडे म्हणून.
आणि मला आता बोलली मायरा की संडे
मला अरे
मी कुठं ध्यान, मला कुठं आठवण आहे बाई, मी कशाला जाऊ दिलं असतं.
आज आहे.
मी
कोण?
येतावेळेस
उलट हे करून बोलले, जा तुम्ही, पोराला घेऊन जाते मी याला ऑफिसला. आणि मला पाहिजे एवढा उशीर झाला लय.
नको नको, हॉस्पिटलला टाइम लागतो माहिती का.
आम्हाला उशीर झाला आणि त्यांना पण उशीर झाला.
आम्हाला 9 वाजले आणि ती तरी लवकर आली आणि पटकन डाळ भात टाकला. तिला बरं नाही तरी पण मी तिला म्हटलं फोन करून काय करू नको.
हा ना. ती बी आजारी होती, तिला म्हणलं हॉस्पिटलमध्ये जाय, पण ते आज रविवार म्हणल्यावर मग सगळे हॉस्पिटल बंद.
हा ना, हा ना, काय नाही थोडस ते.
आणि एक तर ते मला दिसलेच नाही तिथं.
अगं मला वाटलं प्रॉन्स आणलेस, मी लय भारीची भात बनवला असता.
नव्हते ना, मी बघितले प्रॉन्स नव्हते तिथं.
हा ना, जाऊ दे, थोडं बेसन टाक.
बस का थोडस घ्यायचं मोठे ना.
हा थोडं बेसन दे, बस झालं बस. बरं झालं बोंबील आणले, जाऊ दे डाळ भात आणि बोंबील, काय टेन्शन नाही. म्हटलं काय टेन्शन नाही.
काय द्यायचंय बेसन पीठ?
हा बेसन पीठ. आणि मला ना हे दोनदा चटका लागला बरं बाई, म्हटलं दोनदा चटका लागला.
किचन झालंय शेवटी निघालं
आता चटका लागतोच तो.
मी बोलले आज एक त्या एक जरा
असं
आपलं किचन ना लहान आहे ना, त्यामुळं.
लहान झालं ना का बाई, इथंच वॉशिंग मशीन आणि निघालंय बी ना, त्या ट्रॉले लावायच्यात ना, बनवावंच लागतील दुसरे आता.
हा.
झाला व्यवस्थित.
अगं ट्रॉलीला आता किती 10 वर्ष झाले ना त्याला, तर खराब झाले ना त्या.
काय काय. हा 10 वर्ष झाले ना
मम्मी चटका लागणार आता परत.
आता.
तेल आहे त्याच्यामध्ये. काय पाहिजे तुम्हाला? साईडला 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 होता डाळ चालली माझी.
तेल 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 टाक. डाळ झाली, डाळ भात केला नुसता, म्हटलं डाळ भात टाक, काय एवढं नाही.
हा.
आणि थांबा, सगळ्यात मेन म्हणजे तुम्हाला हे दाखवते मी आताचा.
पण हे नव्हतं घ्यायचं पाहिजे मम्मी तुम्ही.
काय ग,
रवा आणि बेसन पीठ मिक्स नाही करायचं.
काय ग?
रवाच वेगळा लावायचा आहे तो.
हा नाही, काय नाही, होऊन जाते बाई.
मम्मी लय भारी बनवते माहिती आहे तुला?
हो
हा माहिती आहे मला.
मग
माहित आहे तिला. आणि
आपल्या गुलाबजामुनची भरपूर कमेंट आलेले आहे की किट्टूच्या पप्पानेच बरोबर होतं.
हा हा
गरम टाकायचंय पाखामध्ये.
अगं बाई ते गुलाबजाम
आता मला पण काय
पण ना आमच्या इकडे वेगळी पद्धत आहे बरोबर मी.
तळले का ऐकून घे ना. पहिला ताक पाक आहे ना, पाक पाक बनवून घ्यायचा.
बाई, पण ते हे काल माझ्याकडून सोन्याच्या बांगड्या घेतल्या असते रील काढायला, पुढे पोरग फेकून देईल आपलं लहान तू दादा बाहेर फेकेल.
हा ठेवले मी, ठेवलेत ना.
अरे ठेवलंस ना चांगल्या, बरं झालं ग बाई, बरं झालं ना तिथे पोरग ना काय.
हा अशी वस्तू मी जपातूनच ठेवते. मीच घेते माहिती का अशा वस्तू.
हा नाही तो किट्टू दादा आपला बाहेर फेकतोय ना काय काय, त्याला काय कळत नाही ना, डायरेक्ट खाली फेकून देतोय.
त्याला नाही कळत काही, ते डायरेक्ट फेकून दिलं.
आणि मला काय एकदा हे केलं तर ध्यानात राहत नाही ना. आता ही बांगडी दिसली म्हणून ध्यानात आले.
नाही ठेवून दिले मी व्यवस्थित.
बरं झालं बाई. काल रे हे बोर झाला ना, खेळताच येईना ना बाहेर.
बोर झालं पिल्लू
हा बाहेर खेळायला म्हणजे पाऊस, एवढा पाऊस का हेच कंटिन्यू, कोण पाण्या पावसात त्याच्याबरोबर खेळत.
किटली. ए KITTU,
बाबा बी टेन्शन मध्ये.
इकडे ये पिल्लू.
गाडीत 2-3 दिवस त्यांना
त्याला त्यावेळेस वडापाव आणला, खाल्ला, अर्धच खाल्ला त्याला.
2-3 दिवस बाहेर होते तर परवासा झोप नाही लागत ना माणसाला, जागा बदलल्या झोप नाही लागत का हो?
हा.
हा.
आता काय सांगावं तुम्हाला, मी केव्हाच सांगतो पण तुम्ही ऐकत नाही माझी भाषा.
आई आज सांगितलंच नाही हो तुम्ही.
चड्डी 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 तुम
अगं ब्लॉगच्या आधी तुम्हाला सांगितलं मी.
अच्छा, मग तेच बोललोत ना, मग त्याच्यामुळेच बोलत ना आम्ही दोघी का हो?
लोग.
काय ग?
आले, इकडे इकडे.
<laughs> हा, मग बरं झालं तुम्ही बोलले.
मग आम्ही लय हुशारच ना दोघी पण.
हा, बरं झालं, बरं झालं.
मग तुम्ही आम्हाला सांगितलं मायराला गावाला असं बाई, गावाला तसं बाई. आता
हा,
हा, आता बाय लाईट गेल्यावर ना
हा, मग मला सांगितलं.
मला सांगितलं, मम्मीला सांगितलंय तुम्ही.
ऐकून घ्या एक गोष्ट.
हा.
आणि माझे गाईज का काय म्हणतात त्याला, <laughs> गाईज नाही,
गाईज.
टमाटे कसे?
ऑडियन्स. हा.
ऑडियन्स.
टमाटे कसे?
हा.
ऑडियन्स असेल ना तर तुम्ही माझं ऐकून घ्या.
हा.
गावाला पहिली चिमणी होती. चिमणी काय म्हणतात, ती दिवा लावायची.
हा. हा, कंदील. हा.
कंदील.
कंदील ऐकलेले मी, कंदील.
पहिले कंदील होते, ते मोठ्या लोकांकडे होते आपल्यापेक्षा, पण ते चिमण्या आपल्या घरात होत्या.
हा, आपल्याकडे चिमण्या होत्या. हम्म हम्म मग हा.
तर चिमण्यांना सगळीकडं हे होत होतं, उजड उजड पडत होता.
पण ते जाऊ द्या, पहिले माझे गुलाबजामुन दाखव कसे आहेत.
लय भारी बाई, दे इकडे मला एक खाऊ दे.
खा आणि ते मी देते, थांबा तुम्हाला.
एक प्लेट मध्ये हा, मी खाऊन दाखवते.
एक प्लेटमध्ये ते आपले भांडे
लय थकली अगं. पप्पानं ते हे आणलं ना, काय ग, बालुशाही.
घासलेले मी भांडे.
हा, बालुशाही परत कलाकंद.
गोड मला पण नाही आवडत. मी तर अजून खाल्ले पण नाही. पप्पा आणले फक्त
हा.
अगं खाल्लं नाही, पण तुला खायला आणले तुम्ही.
भत्ता आवडतो मला तिखट.
बालुशाही आणली, कलाकंद आणलं, गोडी शेव आणली
हा ना, दे मला एकच दे बाई, एकच दे बाई.
एकच देते
हा.
आणि कोपरगावून आणली ती, ध्यानात ठेवा, भेळ आणली.
मी बनवले.
हा, कोपरगावला सगळं भेटते बरं बाई.
मी गेले होते ना
आणि हे सगळे.
हा.
तेव्हा माहिती का, आमच्या घरी जायचं टायमाला सगळ्यांना एक एक लाडू द्या आणला आपला, तिथला प्रसाद दिला होता मी सगळ्यांना.
हा. हा. हा.
भत्ता नेला होता, आजी माईला पण नेला होता
हा
बरं बरं
आपल्या
मग.
बरं.
कोपरगावच्या माईला.
हा,
बरं झालं, बरं झालं.
हा, परत आत्याला आणि त्याला पण नेलं.
मग तो टेस्ट केली नाही का असं म्हणतो मी.
टेस्ट केली मी.
खाल्ला ना, तुला आवडलाय ना?
कोमल ताईने आणला तेव्हा मग खाल्लाय.
हा.
हा, मग बरं झालं ना, मग तसंच पाहिजे.
कोमलला किती मोठा आणला रे.
तुम्ही एकदा खाऊन बघा मम्मी.
आणि कोमलला आवडतो, बबलीला आवडतो,
मी ना
जेवण झाल्यावर सगळ्यांना घेते.
एकच खाते आणि इतकी भारी झाली खरोखर.
प्रीतमला आवडतो.
इतके भारी झाले तिकडे बघा.
लय टेस्टी झाले बा, लय टेस्टी झाले.
ते थंडे पण थंडे करून टाकले नाही पावा.
हा, मस्त.
हे त्यांना बनवलेले मोठेवाले आणि माझे गोल
हा,
हा.
गोलवाले.
लय भारी, दोघांचे भारी झाले.
इकडे बघा.
आणि मस्त हे पण पाक पण पुरलाय माझा, पाक लय भारी.
नाही, ते फोडून दाखवा पहिले मला करते.
बघा आता हे हाताला कमी.
चमच्याला
फोडून दाखव म्हणजे तू तू
नाही नाही, काय काय ते बघा, हे
चमच्याला चमच्याला. हे बघ,
हा हा,
बघा, एकदम आपण इकडचे आणतो ना तसेच झाले. खव्यामुळं पण झाले ग मी.
खव्यामुळेच झालेत म्हणजे.
हा, जास्त खवा खरंच.
आणि त्याला खावा लागतो बरोबर.
खवा घरीच बनवला जाता.
हम्म.
छान झाले.
लय भारी पण लय गोड.
मी एकच खाल्लाय, छान लागला मला तो.
लय.
मी रात्री एक खाल्लं तर भाऊ, मी आलो ना तेव्हा गावाकडून, तेव्हा एक खाल्लं मी.
हा,
किट्टूच्या पप्पान खाल्ले आणि किट्टून काय माहिती माझे किट्टून खाल्ले का नाही.
खाल्ले ना मगाशी, आता परत खाऊ घाल.
खाल्ले का? मी नेते वरती तिकडं.
हम्म.
हा, नको आता जेवायचे त्याला, गुलाबजाम दाखवू नको.
तिकडं नेते ना मी.
हा, घेऊन जा, घेऊन जा.
हा, घेऊन जाते.
त्याला कपडे घाल बाई.
बापरे किट्टू दादा, काय केलं तुले?
आता मी मच्छी फ्राय करते मस्त.
झालं थांब. माझ्याकडून बोंबील कधी फुटत नाहीत बरं. माझ्या बबलीकडून नाही, माझ्याकडून नाही.
अगं त्याच्यामध्ये तू ये ना लय हुशार आहे तू.
हा.
बोंबील मच्छी काय जे असेल ते.
मागच्या वेळेस किती मस्त केलं मम्मी मी.
हा हा ना.
<laughs> आहे का नाही?
मी केलं होते की नाही चांगलं?
हा, लय भारी बनवले तुझे. तुला मी एकदाच सांगितलंय.
मम्मीने शिकवलं असेल तुला.
हा ना.
मम्मीने शिकवलं ना तुला?
शिकवलं ना मग.
मग
पाहिलं कारण आमच्याकडे मी कधी केलंच नाही ते.
जे मला हा, तिकडे बोंबील नाहीत पण ना.
अगं इकडे ना सगळ्या मच्छ्या,
नॉनव्हेज करत नव्हते मी, फक्त चिकन करत होते.
हम्म.
मसाला बिसाला आणि मम्मीला ते कर.
इकडे ना सगळ्या मच्छ्या भेटत असतात, त्याच्यामुळे ना अलग अलग टेस्ट असते त्याच्यामध्ये.
हा, मग शिकवलं ना मी तिला खायला.
बरं झालं ना मग, तेच म्हणतो मी.
मग कारण की म्हटलं खायचं बाई, आपण खायचं आणि ती मग तिला बोंबील आवडतात, कितीला लय बोंबील आवडतात बाबा.
आणि सगळ्यांनी खायचं ते.
सगळ्यात जास्त प्रॉन्स आवडतात मला.
हा, म्हणून मी जास्त करून
हा, प्रॉन्स आवडतात ना.
कारण मी बघितले तिथं पण नव्हते
प्रॉन्सच आणते सध्या.
हा
तिथं प्रॉन्स नव्हते.
तिला आवडतात ना म्हणून मी बरेच दिवसापासून आणते.
किट्टू दादाला मला सगळ्यात आवडतं.
पण मला कसं आहे बाई, त्याने कोलेस्ट्रॉल वाढतोय बरं जास्त प्रॉन्स ना. हा,
हा ते पण.
हा,
म्हणून मी खात नाही जास्त, पण मी बनवते ना तुमच्यासाठी, तुम्ही खात. किट्टू तू खात जा ना, चांगलं असते ते.
तुम्ही खा ना.
बघा किती कडक झालेत बघा, तुम्हीच बघा.
भूक लागली असेल ना पिल्ल्याला.
हा, पिलूला लय भूक लागली गे.
तेच बोलते मग.
तेव्हा त्याने आणून ठेवली बरं ताट.
चपात्या चपात्या ना बाप्पाच्या घेऊ.
अरे
कपडे नाही ना घातले,
नाही, पॅन्ट घातलेली त्याने, पण ते काय माहिती का?
कॉपीराईट लागतो ना. थांबा ना दादा, कपडे घालून बघा कितीच मस्त झालेत बघा बोंबील.
जास्त नको.
एवढे कडक होतात ना, माझ्याकडून कधीच फुटत नाही. म्हटलं कधीच फुटत नाही.
हा, अगं पलटी मार त्याला असं म्हणतो मी, पलट्या मारतो म्हणजे काय?
हा,
हे अशी पलटी मार ना.
मग त्यालाच पलटी म्हणते मी, कोणाला बोलते पलटी मार?
मग पलट्या पलट्या काय?
पलट्या तुम्हाला वाटलं तुम्हाला बोलते मी पलट्या मारते.
<laughs> हा, मला वाटतं मलाच ते पलट्या मारा.
देवा देवा देवा.
मी पलट्या मारणार नाही.
मग
मी ना साधा आणि सरळ माणूस आहे.
अच्छा, पलट्या मार तुम्हाला बोललेच नाही.
हा, सरळ सरळ कळलं मला ते उलट्या पलट्या पलट्या करायला नाही का?
अहो मी याला बोलले बोंबीलला पलट्या मारल्यात मी दोनदा. मग तुम्ही कसं काय बोलताय की पलट्या मला म्हणते का काय पलट्या मारतात?
हा, मग <laughs>
मी तुम्हाला कशाला बोलू, सांगा बरं.
नाही ना, मी आधीच थकून आलो काय पलट्या.
मग मायरा इकडे
तुला कशाला बोलतोय आता?
काय काय किती आता
पप्पाला, पप्पा मी पलट्या मारल्या याला कशाला ग?
का?
म्हटलं पलट्या मारल्या दोनदा मारल्या बरं झालं. पप्पा म्हणजे ते बाई मला सांगते काय पलट्या मारते, मी पलट्या मारतो म्हणून. <laughs> म्हणलं नाही.
अरे अरे अरे
हा, मग बरोबर ना.
काय नाही नको ना आता सुख बाळाला ना, बाळ लगेच जेवणारच नाही, झाकून ठेव.
हे गुलाबजामुन घेऊ समोर. खाईन ना जेवण झालं. हा ते पण आहे.
तर आता आम्ही चला हा ब्लॉग इथे चेंज करतो. थांबा, हे काढते मी थोडीशी. हा, एक फोटो पण आमचे.
हा
थांबा, त्याला ना ते ना ऐकणार नाही आमचं. आम्ही आता एंड करतो.
चांगले फ्राय झाले.
लय बरे झाले, लय हे झाले तर मग ते टाकते ना, एकदाच नको.
हे राहिले आता.
बघा तेल मी एकदम कमी टाकते.
तेल कमी टाकायचं तेव्हा ते फ्राय एकदम येत होतं.
आणि थोडंसं तेल टाक.
नंतर काय होतं ते तेलामध्ये काय होतं माहिती का?
आलं नाही, कपडेच नाही घालत पोरगं. ते काढ बाई. हा, येतात.
तेलामध्ये चिकट होऊन जाते
साईडला काढते.
हा.
आणि ते शिजून जातं.
तर चला, आता आम्ही हा ब्लॉग इथं चेंज करतो. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल किट्टूचा.
लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स करा.
लाईक आणि लाईक खाली क्लिक करा.
क्लिक करा, क्लिक करा.
हा, बरोबर.
ते किट्टू बोललो ते नक्की करा तुम्ही.
आणि किट्टू दादाने कपडे नाही घातले, फक्त चड्डी घातलेली, म्हणून आम्ही घेत नाही, कारण की कॉपीराईट लागतो.
हा.
लय गरमी होती.
तर चला. चला तर good night,
Good night,
Good
bye
take care,
night.
bye bye bye.
bye.